नमो शेतकरी योजना सहा हजार रुपये थेट खात्यामध्ये सरकारने केले आहेत जमा. पीएम किसान योजना ही केंद्र सरकारची योजना आहे. ती फेब्रुवारी दोन हजार एकोणावीसमध्ये सुरू झालेली आहे. या योजनेखाली पात्र शेतकऱ्यांना वर्षाला सहा हजार रुपये मिळतात. हे पैसे तीन हप्त्यांमध्ये मिळतात. दर चार महिन्यांनी ते दोन हजार रुपये थेट बँक खात्यामध्ये जमा होतात. नमो शेतकरी योजना ही महाराष्ट्र सरकारची योजना आहे. ही योजना जून दोन हजार तेवीसमध्ये सुरू झालेली आहे. यामध्ये शेतकऱ्यांना वर्षाला सहा हजार रुपये मिळतात. हे पैसे सुद्धा दर चार महिन्यांनी दोन हजार रुपये असे तीन हप्त्यांमध्ये शेतकऱ्यांना दिले जातात. जर एखादा शेतकरी दोन्ही योजनांचा लाभ घेत असेल तर त्याला दर चार महिन्यांनी चार हजार रुपये आणि पूर्ण वर्षाला बारा हजार रुपये मिळतात. सध्या नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचा सातवा हप्ता वितरित करण्याची प्रक्रिया सुरू आहे. या टप्प्यासाठी राज्यातील सुमारे त्र्याण्णव लाख शेतकरी पात्र ठरले आहेत. हे शेतकरी लवकरच आपल्या बँक खात्यात थेट लाभ रक्कम प्राप्त करू शकतील. या योजनेची खासियत अशी आहे की पैसे थेट लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये डीबीटी डीबीटीद्वारे पद्धतीने हस्तांतरित केले जातात, ज्यामुळे पारदर्शकता राहते. या योजनेच्या पुढील टप्प्यासाठी एक महत्त्वाची अट सुद्धा लागू झालेली आहे. ती अट अशी आहे की ज्या शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ मिळेल ज्यांच्याकडे ॲग्रीस्टॉक ओळखपत्र असेल. हे एक विशेष शेतकरी ओळखपत्र आहे ज्या हे ज्या राज्यातील सर्व कृषी संबंधित योजनांसाठी अनिवार्य करण्यात येत आहे. कृषी विभागाने सर्व पात्र शेतकऱ्यांना तातडीने ओळखपत्र तयार करून घेण्याचे आवाहन केले आहे.